सध्या चंद्रपुरात पावसाने विश्रांती घेतली असली तरी चंद्रपूर जे महत्वाचे पुलं आहेत ते सध्या पाणीखाली आहेत. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे यवतमाळ आणि वर्धेमध्ये मोठा पाऊस जो झाला आहे त्या पावसाचं पाणी त्याच्यामुळे चंद्रपूर येथील ही वर्धा नदी आहे तिने एक रौद्ररूप धारण केलेलं आहे. आपण जिथे उभे आहोत तिथून एक पूल आहे, तो पूल पूर्णपणे पाण्याखाली आहे. जवळपास 4 ते 5 फूट वर पाणी पुलाच्या वर आहे. त्याच्यामुळे हा जो मार्ग आहे तो बंद आहे. इथून एक मोठी सिमेंट वाहतूक होते आणि यासोबतच मोठी तेलंगणा जाणारा मार्ग हा आहे, मोठा मार्ग आहे. भोयगाव गडचांदूर ला जोडणारा मार्ग आहे चंद्रपूर पासून आणि हा पाण्याखाली असल्यामुळे सध्या हा पूर्णपणे वाहतूक बंद आहे. आणि समोर याच्या मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, ट्रकच्या रांगा लागलेल्या आहेत. जोपर्यंत हा पाणी उतरणार नाही तोपर्यंत हा मार्ग मोकळा होणार नाही आणि इथले जे ट्रक्स आणि वाहतूक आहे ती सुरळीत होणार नाही. परंतु आता जी शक्यता दिसत आहे की हा पाण्याचा फ्लो सध्या जोरदार सुरू आहे. काही वेळ जर पाऊस झाला नाही, काही तास जर पाऊस झालेला नाही तर या ठिकाणी जे आहे पूरची परिस्थिती उद्भवणार नाही. परंतु वरचा पाऊस झाला आणि येणारा पुढचा पावसाचं पाणी त्याच्यामुळे एक मोठी समस्या जी आहे ते निर्माण होऊ शकते. यासोबतच या नदीलगतची हजारो हेक्टर शेती जी आहे ती पाण्याखाली आहे. शेतकरी सुद्धा संकटात आलेले आहे. Haider Shaikh, news 18 lokmat, Chandrapur.